बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट. पंधराशे रुपये पण वाटप होणार आहे आणि चार हजार पाचशे रुपये पण वाटप होणार आहे. तर पंधराशे रुपये कोणत्या महिलांना येणार आहे आणि चार हजार पाचशे रुपये कोणत्या महिलांना येणार आहे ही संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सरकारची सगळ्यात अत्यंत महत्त्वाची योजना आहे. पंधराशे रुपये बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात येतात. मात्र आता ऑक्टोबर महिना उजाडला तरी सप्टेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेला नाहीये. त्यामुळे पैसे नेमके कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता पात्र महिलांना मिळतो, पण मात्र गेल्या काही महिन्यांपासून ladki bahin योजनेचा हप्ता मिळण्यास उशीर होत आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता सुद्धा सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला पहिल्या आठवड्यामध्ये मिळालेला होता. आता ऑक्टोबर महिना उजाडला तरी सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळालेले नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनात भ्रम निर्माण झालेला आहे. पण आता सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये येत्या आठवड्याभरात सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा केले जाण्याची शक्यता आहे. मात्र आठवडाभर हा हप्ता जमा झाला नाही तर थेट दिवाळीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पटापट पैसे जमा करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लाडक्या बहिणींना सहसा प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेनंतर योजनेचा हप्ता दिला जातो. मात्र गेल्या काही महिन्यांपासून हप्ता मिळण्यास उशीर होत आहे. आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा दोन्ही महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. बहिणींनो, गेल्या वर्षी तुम्हाला दिवाळीचा बोनस देण्यात येत होता, तर या वर्षी सुद्धा तसाच बोनस दिला जाणार आहे असे सरकारने सांगितलेले आहे. त्यामुळे तुम्हाला तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींना सणासुदीच्या काळात योजनेचा हप्ता दिला जातो. त्यामुळे आता दिवाळीच्या मुहूर्तावर सप्टेंबर आणि ऑक्टोबर या अशा दोन्ही महिन्यांचे एकत्रित लाभ दिला जाण्याची दाट शक्यता आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. पण बहिणींनो, काळजी करू नका, तुमचे पंधराशे रुपये तर निश्चित आहे. तर काही लाडक्या बहिणींचे दोन तीन हप्ते आलेले नाहीये. त्या लाडक्या बहिणींनी kyc प्रक्रिया जर पूर्ण केलेली असेल तर त्या लाडक्या बहिणींना चार हजार पाचशे रुपये दिले जाणार. ही माहिती मी तुम्हाला सुरुवातीलाच दिली होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना kyc प्रक्रिया करणे बंधनकारक करण्यात आलेली आहे.
महिला व बाल विकास विभागाकडून kyc माध्यमातून लाभार्थ्यांचे आधार कार्ड प्रमाणीकरण केले जाणार आहे. तर बहिणींनो, तुम्हाला जो लाभ दिला जातो म्हणजेच पंधराशे रुपये किंवा तीन हजार रुपये, ते जर तुम्हाला हवे असतील तर kyc प्रक्रिया करणे अत्यंत आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा याकरिता Ladki Bahin dot Maharashtra government in या संकेतस्थळावर kyc ची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. तर बहिणींनो, ही प्रक्रिया अतिशय सहज आणि सोपी सुलभ असून महिला स्वतःच्या मोबाईलवरून ही प्रक्रिया पूर्ण करू शकता अशी प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे. या संदर्भात आर्थिक मागणी करत असेल त्या लाभार्थ्यांना बळी पडू नये असे आवाहनही महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेले आहे. बहिणींनो, तुम्ही kyc फक्त दोन मिनिटात पूर्ण करू शकता. kyc करणे तुमच्यासाठी अत्यंत फायद्याचे आहे. तुम्ही जर kyc केली नाही तर तुमचा लाभ बंद सुद्धा होऊ शकतो. बहिणींनो, तुम्हाला जर तुमचा लाभ बंद होऊ द्यायचा नसेल तर आपल्या चॅनलवर kyc प्रक्रियेबद्दल एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्ही लाईव्ह kyc करू शकता फक्त एका क्लिकवर. तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजेच तुमचा लाभ थांबणार नाही. बहिणींनो, तुमच्यासाठी अर्जंट सूचना, ladki bahin योजनेची kyc करताना तुम्हाला ओ टी पी बाब तांत्रिक अडचण येत असल्याची बाब आलेली आहे. महिला व बाल विकास विभागाच्या वतीने याची गंभीररित्या दखल घेतली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. बहिणींनो, लवकर ही तांत्रिक अडचण दूर होऊन kyc प्रक्रिया अधिक सुलभ होणार आहे. याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते अशी प्रक्रिया एक्स या सोशल मीडियावर प्लॅटफॉर्मवर आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आणि बहिणींनो, अशाच नवनवीन प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अपडेट लवकर कळेल.